हं? व्हायला तर पाहिजे ना, नंतर काचे घर असा विषय शेजारी.
जयश्री चंद्र
आज धमाका ग्रुप निरा, निरा मेडिकल असोसिएशन व देशपांडे हॉस्पिटल यांच्यातर्फे वंध्यत्व या विषयावर जे लेक्चर देणार आहेत त्याच्यासाठी धमाका ग्रुपने आणि निरा मेडिकल असोसिएशन खूप प्रयत्न केले. या बाबतीत आमचे मित्र चकोर डॉक्टर यांनी ह्या ग्रुप आणि येणाऱ्या लोकांना पत्रिका पाठवून सर्वांना बोलवले, आमंत्रित केलं. पण पावसामुळं लोकसंख्या किंवा लेडीज कमी आलेले आहेत. तरी पण आम्ही हा कार्यक्रम ह्या सुरू करणार आहोत व हा कार्यक्रमाचा उद्देश ज्या स्त्रियांच्यामध्ये आजार होतात वंध्यत्वाबाबतीत किंवा बाकी आजार होतात त्याच्या बाबतीत डॉक्टर देशपांडे ह्या आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तरी आपण सर्वांनी हे मार्गदर्शन ऐकावं आणि त्याचा उपभोग करून घ्यावा आणि त्याचं सर्वांना माहिती करून द्यावी असं मी निरा मेडिकल असोसिएशनतर्फे सांगतो. धन्यवाद.
हॅलो, ह्या कार्यक्रमाचं नियोजन पावसामुळे थोडंसं आमचं ढासळलं, <laughs> त्यामुळे लोकांची उपस्थिती जरा कमी झाली आहे. पण तरीसुद्धा हा कार्यक्रम आम्ही फक्त स्त्रियांच्या आरोग्याविषयीच्या समस्या, वंध्यत्व आणि गुंतागुंतीची डिलिव्हरी याच्याबद्दल स्त्रियांना मार्गदर्शन करण्यासाठी हे कार्यक्रम अरेंज केला होता. देशपांडे हॉस्पिटलचे डॉक्टर मिसेस देशपांडे, डॉक्टर देशपांडे हे दोघं पण बोलणार आहेत. आत्ता कार्यक्रम आम्ही चालू करणार आहे थोड्या वेळाने. आणि डॉक्टर जे बोलणार आहेत ते स्त्रियांमधील हॉर्मोन्सच्या समस्या या विषयावर बोलणार आहेत. त्याच्याविषयी जनरल सगळ्या स्त्रियांना माहिती व्हावी, त्यांचं ज्ञान वाढावं, त्यांना त्यांची काळजी घेता यावी यासाठी हा कार्यक्रम अरेंज केलेला आहे. त्याबद्दल धमाका ग्रुप आणि निरा मेडिकल असोसिएशन हा कार्यक्रम अरेंज केलेला आहे आणि त्याच्याबरोबर देशपांडे हॉस्पिटलने त्याला सहकार्य केलेलं आहे. हा कार्यक्रम थोड्या वेळाने आम्ही चालू करणार आहोत. धन्यवाद.
आणि धमाका ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा हा महिलांसाठीचा मार्गदर्शनासाठी ठेवलेला कार्यक्रम आहे. मुलींची वाढती वय आणि त्यातून गर्भधारणा लवकर न होणे, त्यातून मासिक पाळी अशा ज्या सगळ्या समस्या आहेत त्या सगळ्यांपर्यंत पोचत नाहीत किंवा महिला या घरातच शांत बसून त्या सहन करत असतात, पण या लेक्चरच्या माध्यमातून त्या सगळ्यांपर्यंत पोचवण्याचा आज या ठिकाणी देशपांडे डॉक्टर या हे दोघंजण करणार आहेत.
नमस्कार. निरा मेडिकल असोसिएशन आणि धमाका ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने बारामतीचे मिसेस अपूर्वा देशपांडे आणि डॉक्टर आदित्य देशपांडे यांचे व्याख्यान आज ह्या धकाधकीच्या जीवनात ज्या काही लेडीजला सगळ्या समस्या होत आहेत, म्हणजे गर्भधारणा न होणे किंवा मासिक पाळीच्या समस्या, यावर ह्या दोघांचे व्याख्यान आज इथे ठेवण्यात आलेले आहे. आणि त्यासाठी निरा मेडिकल असोसिएशन आणि धमाका ग्रुपने भरपूर प्रयत्न केले आणि सगळ्यांची त्यांना उपस्थिती लाभली. तर आता थोड्याच वेळात त्यांचं व्याख्यान चालू होत आहे. धन्यवाद.
स्वागतम. निरा मेडिकल असोसिएशन व धमाका ग्रुप निरा यांच्यातर्फे येथे जमलेल्या सर्व महिलांचे मी सहर्ष स्वागत करते. त्याचप्रमाणे आज आपल्याला लाभलेल्या तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर अपूर्वा देशपांडे आणि डॉक्टर आदित्य देशपांडे तसेच आमच्या मॅडम सौ डॉक्टर कल्पना देशपांडे यांचे देखील मी स्वागत करते.
ग्रुपच्या नेहमी आम्ही आमच्यातल्या दोघींना घेत असतो, त्यानुसार ह्या दोघी घेऊ.
सौ स्मिता काकडे यांनी देखील स्टेजवर यावं. धमाका ग्रुपच्या वंदना जेधे आणि अनुजा भाभी ह्या दोघींनी स्टेजवर यावं. चकोरबाईंना मी आमंत्रित करते. सौ नेहा शहा थोडं सांगते.
आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, पावसामुळे थोडासा लेट झालेला आहे, पण असू दे, कार्यक्रमाची सुरुवात तर छान झालेली आहे आणि आपल्याला आता छान दोन्ही डॉक्टरांचं व्याख्यान ऐकायला मिळणार आहे. आदरणीय व्यासपीठ, सर्व सन्माननीय डॉक्टर्स आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींनो, Deshpande hospital Baramati, Nira medical association आणि धमाका ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण सर्वजण इथे माननीय डॉक्टर अपूर्वा शहा मॅडम आणि माननीय डॉक्टर आदित्य देशपांडे सर यांचे व्याख्यान ऐकण्यासाठी जमलेलो आहोत. बारामतीचे देशपांडे हॉस्पिटल आपणा सर्वांच्या परिचयाचे असून तेथील अचूक रोग निदानासाठी ते सुप्रसिद्ध आहे. सध्याच्या धकाधकीच्या जीवनशैलीमध्ये स्वास्थ्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे अलीकडे बऱ्याच मुलींच्या जीवनात गर्भधारणेबाबत अनेक समस्या निर्माण होत आहेत. त्या कशामुळे होतात किंवा त्यावर काय उपाय केले पाहिजेत हे आपणा सर्वांना समजून सांगण्यासाठी हे व्याख्याते आज आपल्याला इथे लाभलेले आहेत. निरोगी शरीरामुळे निरोगी मनाची निर्मिती होते. आज हे व्याख्यान आपल्याला इथे ऐकायला मिळणार आहे. त्याच्या आयोजनाचे श्रेय डॉक्टर चकोर शहा हे माझे मोठे धीर, तसेच निरा मेडिकल असोसिएशन आणि धमाका ग्रुप यांनाच जाते. निरा मेडिकल असोसिएशन सदैव निरेमध्ये त्यांच्या कार्यामध्ये, सेवेमध्ये तत्पर असते, हे सर्व आपणा निरेकरांना माहितीच आहे. धमाका ग्रुप निरा यामध्ये आम्हा 50 महिलांचा समावेश आहे आणि त्याच्या अध्यक्षा तनुजा शहा आहेत. धमाका ग्रुपनी आतापर्यंत आरोग्य निदान शिबिर, कोविड काळात धान्याचे किट वाटप, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, उन्हाळी शिबिर, आनंद मेळावा, महादांडिया स्पर्धा, पत्रकार बंधूंचा सन्मान, ज्येष्ठ महिलांचा सन्मान, कामगार महिलांचा सन्मान, तसेच विधवा महिलांसाठी तिळगुळ समारंभ, महामंगळागौर स्पर्धा असे निरनिराळे उपक्रम आत्तापर्यंत राबवलेले आहेत. आम्हाला खरं तर धमाका ग्रुपला मागच्या वर्षी आरोग्य दिनाच्या दिवशी मागच्या वेळी निरेतल्या सर्व डॉक्टरांचा सन्मान करण्याचा आम्ही कार्यक्रमाचे नियोजन केले होते, पण इलेक्शनचा पिरियड असल्यामुळे आचारसंहिता लागू झाल्यामुळे आम्ही तो कार्यक्रम करू शकलो नाहीत. पण धमाका ग्रुप तो कार्यक्रम डॉक्टरांसाठी निरेत नक्कीच करणार.
आरोग्य ही सर्वात मोठी भेटवस्तू आहे. आरोग्य ही सर्वात मोठी भेटवस्तू आहे आणि त्यामुळे लाभणारे समाधान ही सर्वोत्तम संपत्ती आहे आणि त्याचसाठी या व्याख्यानाचे आयोजन येथे केलेले आहे. तर आज आपल्याला बारामतीहून मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आदरणीय देशपांडे डॉक्टर, त्यांचे आपण आता विचार ऐकणार आहोत. कशाला वाया घालवता आयुष्य, कशाला वाया घालवता आयुष्य, चांगले आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष, स्वतःकडे लक्ष. धन्यवाद.
पाळी येण्यापासून लग्न होऊन मूल होणं आणि नंतर पाळी जाण्याचा काळ हे सर्व तिच्या आयुष्यात घडताना बरेच शारीरिक मानसिक बदल घडत असतात. त्यात बऱ्याच अडचणी देखील निर्माण होतात. लग्न झाल्यानंतर 2-3 वर्षांनी का होईना मूल व्हावं असं जेव्हा वाटू लागतं तेव्हा काही गोष्टी ऑलवेल नाहीत असं लक्षात येतं आणि त्यावेळी अपूर्वासारख्या तज्ज्ञ डॉक्टरांची मदत लागते. त्यामुळे
व्यवस्थित ऐकू येते? Okay madam, thank you for the warm introduction. आणि इथे असायला खूप आनंद आहे. आज इथे यायला मिळालं. आम्ही खूप दिवसांपासून विचार करतोय की निराला जाऊया, एखादं काहीतरी लेक्चर किंवा काहीतरी ठेवू, पण समहाव जुळतच नव्हतं. आज ते सगळं जुळून आलंय आणि आम्ही आज टॉपिक्स होते आणि माझ्या very close to my heart असे टॉपिक्स म्हणजे इन्फर्टिलिटी, वंध्यत्व, त्याची काय कारणं आहेत, आज आपल्याकडे काय काय ॲडव्हान्समेंट अवेलेबल आहे, त्याच्यामध्ये काय काय गतीने चेंजेस होत आहेत त्याबद्दल मला बोलायचं आहे आणि गुंतागुंतीच्या डिलिव्हरीज किंवा गुंतागुंतीची बाळंतपणं यांच्याबद्दल मी बोलणार आहे. तर वंध्यत्व म्हणजे नेमकं काय, हे खूप कन्फ्युजन आहे लोकांना की कधी म्हणायचं की इन्फर्टिलिटी आहे किंवा कधी म्हणायचं वंध्यत्व आहे. ठीक आहे. आणि हे खूप खूप पूर्वीपासून याच्याबद्दलचं एक डिलेमा आहे की एक्झॅक्टली कशाला इन्फर्टिलिटी हा लेबल करायचा, कोणाला म्हणायचं की वंध्यत्व आहे. तर म्हणजे I would just like to say की though we cannot direct the wind, we can definitely adjust our sails. आपण ह्या डायरेक्शनमध्ये ॲटलिस्ट एफर्ट घेऊ शकतो, म्हणजे आपल्याला हे थोडंसं कन्फ्युजन क्लिअर करता येईल. आज इन्फर्टिलिटी आणि वंध्यत्वामध्ये प्रचंड ॲडव्हान्समेंट्स, प्रचंड टेक्नॉलॉजी इन्वॉल्ड आहे आणि आता विदाऊट PCOD patient शोधणं खूप अवघड आहे. म्हणजे every third woman is having PCOD and every sixth couple is facing infertility. म्हणजे इतकं ते कॉमन प्लेस झालंय, तर आपल्याला आता त्याच्याबद्दल थोडंसं माहिती असलीच पाहिजे. तर मला आज म्हणजे माझ्या सगळ्या प्रेक्षकांना, भगिनींना असं विचारायचं आहे की कुठल्या वेळेला तुम्हाला वाटतं की एक कपल ज्यांचं नुकतंच लग्न झालेलं आहे, 4 महिने झाले, मी थोडं इंटरॅक्टिव्ह ठेवते सेशन, म्हणजे कसं तुमचं पण पार्टिसिपेशन असतं, चालेल ना? म्हणजे फक्त मीच बोलायला नको, नॉलेज टेस्ट नाही करत आहे, जस्ट एक क्विज समजा तुम्ही. तर एक कपल आहे, 4 महिने झालेत लग्नाला आणि दोघं खूप टेन्स्ड आहेत आणि आता ते म्हणतात आम्हाला काही बाळ राहत नाही, तर मग त्यांनी दाखवलं पाहिजे का डॉक्टरांना? Doctors are not allowed to speak. Madam सांगा ना, सांगा ना मॅम. नाही, त्या बोलल्यात ना, हां सांगा ना मॅम. दाखवलं पाहिजे, ओके. आणि जर ते यंग असतील, 4च महिने झालेत लग्नाला, तरी दाखवलं पाहिजे. Correct ma'am, very very good. टाळ्या यांच्यासाठी, क्लॅप्स. येस. सो वंध्यत्वाचं डेफिनेशन काय बेसिकली? वंध्यत्व तेव्हा म्हणतात जेव्हा स्त्रीचं वय 35पेक्षा खाली आहे आणि तिच्या लग्नाला 1 वर्षापेक्षा जास्त झालं आहे, किंवा एक 35 वर्षापेक्षा जास्त वय असलेली बाई आणि तिच्या लग्नाला 6 महिन्यांपेक्षा जास्त झाले आणि ते अनइंटरप्टेड त्यांनी ट्राय केले दर महिन्याला, मग तिची पाळी रेग्युलर असो नसो ते सगळं नंतरचं, त्यांनी ट्राय तरी केलं आहे सिन्सिअरली, त्यांनी 1 वर्ष किंवा झाले आम्ही डॉक्टरांना दाखवतो, हेही चुकीचं आहे. म्हणजे this is called as unnecessary intervention, ते पण आपल्याला करायचं नाही. पण आता now that we have spoken about की इन्फर्टिलिटी कोणाला डायग्नोज करावी आणि कोणाला नाही, तर कारणं काय काय असू शकतात इन्फर्टिलिटीची, परत ऑडियन्ससाठी हा क्वेश्चन आहे. हां, now we have addressed की कोणी जायला पाहिजे कोणी नाही जायला पाहिजे. आता कारणं काय काय आहेत शॉर्टमध्ये, काय ग्रॉसली काय कारणं असू शकतात? हां, correct correct ma'am, very very good, claps. तर पहिला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे ओव्ह्युलेटरी प्रॉब्लेम, म्हणजे ओव्ह्युलेशनच होत नाही आहे. आयदर अंडबीज बनतंय पण अंडबीज डॅमेज्ड आहे, किंवा सगळ्यात सगळ्यात कॉमन आजचा जो आहे तो PCOD, म्हणजे अंडबीज आहे, खूप अंडी आहेत पण ते ओव्ह्युलेटच होत नाहीत वेळेवर, म्हणजे PCOD. ठीक आहे. तर सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम असतो ओव्ह्युलेशन रिलेटेड, एक असतो एंडोमेट्रिओसिस जो की आता खूप रॅम्पंटली वाढत चाललेला आहे, आणि दुसरा आहे PCOD, ज्यामध्ये बाईकडे व्यवस्थित जन्मतः तिच्याकडे अंडी खूप आहेत पण ओव्ह्युलेशन होत नाही. चला, पहिलं कारण झालेलं आहे. दुसरं काय कारण असू शकतं वंध्यत्वासाठी? उगाचच GK testing चालू आहे.
एजचा पण असतो, एज प्रॉब्लेम पण असतो.
हा, एज,
हा, म्हणजे जास्ती वय झालेलं असेल.
हा डेफिनेटली मॅम. आता एज, हा एज तर आहेच, मग एजमुळे तिची ओव्हरी पण अफेक्टेड असणार, जे काय म्हणजे एज हा मोठा फॅक्टर आहेच. पण म्हणजे असं फिजिकल कॉजेसमध्ये अजून काय काय?
तर ठीक आहे, आपण असं करूया, आपण उलटा जाऊया. आधी मी तुम्हाला सांगते की फर्टिलायझेशन कसं होतं, म्हणजे भ्रूण निर्मिती आणि जन्माची निर्मिती कशी होते, आपण ते बोलूया, म्हणजे तुम्हाला आपोआप लक्षात येईल. सो आता माझ्याकडे प्रोजेक्टर नाही आहे, अनफॉर्च्युनेटली, व्हेरी सॉरी. प्रोजेक्टरवर आमची स्लाइड्स सगळं सगळं आहे, पण प्रोजेक्टरच नाही आहे समहाव. सो एनिवेज, दर महिन्याला स्त्री बीज, एक स्त्री बीज बनतं. दोन ओव्हरीज असतात, कुठल्याही एका स्त्री बीजमधून आपलं स्त्री बीज बनतं. ते पिकअप होतं फॅलोपियन ट्यूब्सच्या द्वारे. म्हणजे दोन ट्यूब्स असतात स्त्रीला, पिशवीला दोन.